हा सर, अनिल वडपल्लीवार आज म्हटले की गैरसमजातून हे आरोप केलेले आहे, मी लाडकी बहीण योजनेला चॅलेंज केलेलं नाही.
मुख्यमंत्री लाडली बहिणा आणि अनेक योजनावर अनिल वडपल्लीवार यांनी हायकोर्टमध्ये याचिका केली आहे, हे सर्वश्रुत आहे आणि याचिका कोर्टात आहे, त्यामुळे याचिकेची प्रत आपल्याला बघता येईल. आणि आपल्याला माहिती आहे की अनिल वडपल्लीवार जेव्हा करतात याचिका तेव्हा ते कुणाच्या म्हणण्यावर करतात हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळं आता लपवा छपवी करण्याचा प्रश्नच येत नाही. हायकोर्टातली याचिका क्लिअर आहे. त्यामुळं महाराष्ट्रातल्या महायुतीच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि सर्वच योजना थांबवाव्या याकरता काँग्रेस पार्टी, आणि हे गोष्ट खरी आहे की ज्या ठिकाणी भाजपचे सरकार आहे, मध्य प्रदेशमध्ये मुख्यमंत्री लाडली बहिणा योजना सुरू आहे, आसाममध्ये सुरू आहे जिथं भाजपचं सरकार आहे, ज्या ठिकाणी छत्तीसगडमध्ये भाजपचं सरकार आहे सुरू आहे. पण काँग्रेस पार्टीने तेलंगणामध्ये बंद केली मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, तिकडे कर्नाटकमध्ये केली बंद, काँग्रेस पार्टीने हिमाचल प्रदेशमध्ये बंद केली. काँग्रेस पार्टी हे सरकार आहे त्या ठिकाणी योजना बंद केल्या आहे. आणि महाराष्ट्रात जर आतापासून त्यांनी हायकोर्टात गेले आहे याचा अर्थ त्यांची मानसिकता, महाराष्ट्रात जर चुकीनं महाविकास आघाडीला मत गेलं आणि काँग्रेसला मत गेलं तर महाराष्ट्राच्या सर्व योजना महाविकास आघाडी ही सरकार बंद करणार आहे. त्यामुळं त्याचाच एक भाग आहे की अनिल वडपल्लीवार यांनी हायकोर्टामध्ये याचिका केली आहे.
भाऊ, महाविकास आघाडीचा एक सर्वे आलाय ज्यामध्ये महाविकास आघाडीला 180च्या जवळपास सीटा येत आहे, मात्र भाजपला फक्त 40 सीटा दाखवण्यात आलेल्या आहेत.
कशावरनं सर्वे केला त्यांनी सांगितलं मला, महाराष्ट्राला सांगितलं. म्हणजे आता बघा, छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याची जी घटना घडली सिंदूरमधली, त्यांच्या आधारावर सर्वे करतात आहे. म्हणजे बघा किती नालायक मानसिकतेमध्ये गेले आहेत की छत्रपती शिवराय आराध्य दैवतांचा घटनेच्या आधारावर सर्वे करतात की किती महाविकास आघाडी पुढं किती महायुती मागे. याचा अर्थ मानसिकता बघा यांची मानसिकता ही छत्रपती शिवाजी महाराजांची प्रेरणास्रोताची नाही आहे. यांची मानसिकता ही इतकी खालावली आहे की राजकारणाकरता आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे पुतळा पडण्याची दुर्घटना झाली त्याचा आधार घेत आहे.
हो, एकनाथ खडसे
मालवणच्या घटनेत
एकनाथ खडसे म्हटले की माझा प्रवेश जो आहे थांबला गेलेला आहे, जर निर्णय झाला नाही तर
एकनाथ खडसे असे म्हणाले.
तारखांची वाट पाहणार,
मी माझ्या जुन्याच पक्षासोबत राहील.
तारखांची वाट पाहणार नाही, तुतारी हातात घेणार.
नाही, एकनाथजी काय बोलले मला माहिती नाही. त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा आज, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांचं जीवन मंगलमय राहो. पण त्यांनी जे भूमिका घेतली आहे. या लोकसभेमध्ये आमच्या रक्षाताई खडसे यांना निवडून आणण्याकरता त्यांनी आमच्या पक्षाला, महायुतीला मदत केली आहे आणि ती मदत पुढच्या काळातही खडसे साहेब पुढे करतील आणि ते आमच्यासोबत राहतील असा मला विश्वास आहे.
मालवणच्या घटनेला धरून संजय राऊतांनी देवेंद्र फडणवीसांवर टीका केली आहे की ते पेशवाईची उत्तराधिकारी अशा शब्दात टीका केली.
देवेंद्रजीचं नाव घेतल्याशिवाय काही लोकांना झोप लागत नाही, त्यामध्ये संजय राऊत आहे.
एकनाथ खडसे पुन्हा शरद पवार गटामध्ये सक्रिय होतील.
आमच्या वाटेला जायचं नाही, नाहीतर मी किड्या मुंग्यासारखा मारून टाकेन, असं वादग्रस्त वक्तव्य सकल हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये नितेश राणे यांनी केलं.
नाही, नितेश राणे हे कुठल्या आधारावर बोलले आणि कुणाबद्दल बोलले काही त्याला संदर्भ असतील, असे जनरल कुणाशी बोलले नाही आहे. काही या ठिकाणी अराजकता पसरवणारे काही लोक असतात, त्याची काही घटनेचा नोंद घेऊन बोलले असतील.
एकनाथ खडसे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पुन्हा सक्रिय होणार असल्याची माहिती.
मला वाटतं खडसे साहेब हे भारतीय जनता पार्टीमध्ये 35-40 वर्ष त्यांनी काम केलं आहे. आता लोकसभेमध्ये त्यांनी भाजपाच्या उमेदवाराकरता काम केलं आहे. लवकरच आम्ही त्या ठिकाणी पुढचा निर्णय करू, पण खडसे साहेब हे भारतीय जनता पार्टीसोबतच राहतील असं वाटतं.
महाराष्ट्र.